अर्थमंत्री कोण? बारामतीचे अजितदादा पवार. सत्ता कोणाची? काँग्रेसची सत्ता येऊ द्या, अर्थमंत्री अजितदादा. उद्धव साहेबांची सत्ता येऊ द्या, याच्यामागे अर्थ आहे बरं का, मी कुणावर टीका नाही करायला आलो. उद्धव साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आली, अर्थमंत्री अजितदादा पवार. गावागावामध्ये ओबीसीची संख्या किती आहे? हात वर करून सांगा, किती टक्के ओबीसीची संख्या? 50% पेक्षा जास्त आहे की नाही? बरं, त्या 50% ओबीसी विजयंती एसबीसी बांधवांच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळायला पाहिजेत? अर्थमंत्री अजितदादा पवारांना आमचा सवाल आहे, अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना किती बजेट मिळालं पाहिजे? सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत? ससाणे साहेब किती मिळाले पाहिजेत? अर्ध्या लोकसंख्येला किती मिळाले पाहिजेत? जाऊ 52%, 50% सोडा, 25% सत्तर साहेब सोडा, 20% सोडा, 15% जिल्ह्यांना आहे का कुठे? गोविंदजी नेमकते बाबूराव किती मिळालं पाहिजे? 10% सोडा. मी नेहमी सांगतोय, माझ्या भाषणात जबाबदारीने सांगतोय, 5% सोडा, 2% नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं ज्या बारामतीच्या पवारांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं, आलटून पलटून सत्तेमध्ये बसले, अर्ध्याहून जास्त ओबीसी भटक्यांना या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 1%च्या पुढे बजेट तरतूद, 1%च्या पुढे नाही, नाही 1%च्या पुढं. आता म्हणजे हाके सर काय बोलायला लागला तुम्ही? तो 1% कशासाठी माहितीये का पत्रकार बांधवांनो? तो 1% कशासाठी? आश्रमशाळा, मॅट्रिक शिष्यवृत्ती, पोरींची स्कॉलरशिप, वसंतराव नाईक महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शिंदे महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले आर्थिक काय आता ही आपली मंडळ आहे ती. अरे 1 लाखाची सुद्धा योजना नाही. आता मी बारामतीमध्ये आलो, माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, एका बँकेचं नाव आहे बारामती काय, बारामती सहकारी बँक. अजितदादा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती कोटी, किती कोटी वाटले गेले? 165 कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिले. आता ध्यान देऊ नका, फक्त 3 लाख रुपये वसंतराव नाईक महामंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची, लाख लाख रुपयाची. किती? 3 लाख रुपये. पुणे जिल्ह्यात अख्ख्या जिल्ह्यात किती भटक्या विमुक्ताला ओबीसीला किती रुपये? 3 लाख रुपये. वारे अजित दादा. म्हणजे अजितदादाचं कार्यकर्ता काय म्हणतात माहिती का? हाके सर, तुम्ही अजितदादावर टीका करताय, पण दादा तसा माणूस नाही. दादा खमक्या माणूस आहे, दादा जातीवादी माणूस नाही. मुख्यमंत्री महोदय, सारथीचं पालकत्व जे मराठा समाजासाठी सारथी आहे, त्या सारथीचं पालकत्व अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं. मंगेशराव, त्या सारथीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला, शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाभेल अशी इमारत Brihan Maharashtra college of commerce Symbiosis कॉलेजच्या मध्ये उभे केले. आणि आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला जिल्ह्यांना 1000 स्क्वेअर फुटाचं ऑफिस नाही. आता ऐका, येरवड्याला दिलं 1000 स्क्वेअर फुटाचं. आता पुढचं सांगतोय का, कोल्हापूरला सारथीची इमारत उभी राहते, छत्रपती संभाजीनगरला इमारत उभी राहते आणि ओबीसीच्या पोरांना पीएचडी ला 1 रुपया द्यायला अजितदादा तयार नाही, पण सारथीच्या पोरांना वन स्ट्रोक 7-7, 8-8, 9-9, 10-10 लाख रुपये अजितदादा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले. आणि मी जर चुकीचं बोलत असेल ना, त्यांचे कोण प्रवक्ते, कोण प्रदेशाध्यक्ष, मी त्यांची नावं नाही घेत, त्यांनी कधीही आमच्या समोर यावं आणि आमच्या समोर बोलावं. आता मी आलोय बारामतीमध्ये, आम्ही बोलतोय सगळेजण, आम्ही मंडळी सगळे एकत्रित आले. कोणाला पैसे कोणी दिले का? आपली गाड्या पुरवल्या का? आणि ही माणसं कशासाठी इथं आले? मनोज जरांगे नावाच्या माणसाला उभं कोणी केला? शरदचंद्रजी पवार. आणि ऐका, अहो ती पहिल्या दिवशी जाऊन.